तेव्हा भक्ती म्हणते की हा एवढा वाईट आहे कली, तर त्याला कसं काय पृथ्वीवर आणलं? तेव्हा परीक्षित राजाने सांगितलं की त्याला फक्त 4 जागा दिलेल्या आहेत, त्याला सगळीकडे जागा दिली नाही राहायची. मग भक्ती विचारते की कुठल्या कुठल्या जागा? ज्या घरामध्ये मदिरा असते, म्हणजे जे लोक ड्रिंक्स करतात त्यांच्या घरामध्ये कलीचा वास असतो. ज्यांच्या घरामध्ये खूप सारं सोनं असतं, बघा आपल्याला वाटतं सोनं छान आहे, पण हळूहळू सोनं येतं. केव्हा येतं? जेव्हा जास्त पैसा आल्यावरच आपण सोनं घेऊन ठेवतो ना. तर आपल्यासारख्या सामान्याच्या गळ्यामध्ये 2-4 तोळेच मंगळसूत्र असतं, ते छोटंसं असतं, पण खूप असतं म्हणजे ज्यांच्याकडे पैसा खूप आहे, सोनं जिथे येतं ना तिथे कलीचा प्रवेश होतो. जो पुरुष बाहेरच्या स्त्रीशी संबंध ठेवतो किंवा जी स्त्री बाहेरच्या पुरुषाशी संबंध ठेवते तिथे कलीचा प्रवेश होतो. मागे मी सांगितलं होतं की आपण वॉशरूमला जाऊन आल्यानंतर, म्हणजे बाथरूमला जाऊन आल्यावर सुद्धा पाय धुवायचे, नाही तर त्याच्याबरोबर कली येतो. मग कली येतो म्हणजे काय करतो? जिथे मांस म्हणजे नॉनव्हेज खाल्लं जातं, तुम्हाला वाटतं दरवेळेस ताई आलं की नॉनव्हेज सोडा सोडा, हे कशासाठी सांगतोय? कारण की त्या चोर पावलांनी त्याच्याबरोबर हा कली घरात प्रवेश करतो. मग कली आल्यावर काय होणार? पती पत्नींची भांडणं होणार, पैसे आहे हे वाईट कामासाठी खर्च होणार. म्हणजे कधी कधी आपल्याला वाटतं की अरे हा माझा पहिला पगार आला ना, बरेच लोक मठात असे करतात की पहिला पगार मठासाठी किंवा मला प्रसाद द्यायचा आहे, ही बुद्धी अजून आपली शाबूत आहे. पण जेव्हा कली येतो ना तर मग नॉनव्हेजच्या पार्ट्या होत्या, पगार गाडी आली, ड्रिंक्सची पार्टी होते, म्हणजे छुप्या पावलाने हा कली येतो. त्यामुळे त्यांना सांगितलं की 4च ठिकाणी कली आहे, या 4 गोष्टी जर तुम्ही पाळल्या तर कली तुमच्याकडे येणार नाही. त्यामुळे आणखीन एक फायदा आहे कलीचा, तो म्हणजे पूर्वीच्या काळी वर्षानुवर्ष जेव्हा आपण जप करायचो, ध्यान करायचो, साधना करायचो, तेव्हा ईश्वर भेटायचा. त्याच्यानंतर दुसरा काल त्रेतायुगाला द्वापर युग, त्याच्यामध्ये पण जरा कमी झालं पण साधना केली की देव भेटायचा. कलीचा फायदा असा आहे, कलियुगामध्ये तुम्ही नामस्मरण, फक्त नामस्मरण केल्यानंतर ईश्वराचं दर्शन होतं, याचा अनुभव मी घेतलाय. बाकी काही करू नका, ग्रंथ मी सांगते म्हणून घेऊन जाय, चांगली पॉझिटिव्ह गोष्ट. नाही शक्य माळ घ्या, माळ नाही शक्य अखंड श्री स्वामी समर्थ जप करा, ह्या जन्मामध्ये तुम्हाला मोक्ष मिळू शकतो. म्हणून कलीला आणून ठेवलं आहे की त्याने वर दिलाय की फक्त नाम नाम साधना करा आणि तुम्हाला ईश्वराचं दर्शन होणार आहे. मग कलीचा फायदा आहे की नाही? ज्याला आपलं चांगलं करून घ्यायचंय त्याने ह्या गोष्टीचा विचार करायचा, ज्याला वाईट करायचं आहे त्याने नॉनव्हेज, ड्रिंक्स, परस्त्री, परनिंदा ह्या गोष्टींमध्ये अडकायचं आहे आणि हळूहळू कलीच्या आहारी जायचं आहे. त्यानंतर भक्ती विषयी म्हणजे नारदांनी सांगितलं, तुला तुझा मागचा काळ आठवत नसेल तर मी तुला सांगतो, त्रेतायुगामध्ये, द्वापर युगामध्ये मुक्ती, आपण म्हणतो ना मला मोक्ष म्हणजे काय आहे ना, त्याचं दुसरं नाव मुक्ती आहे. मुक्ती, भक्ती, ज्ञान आणि वैराग्य हे तुम्ही चौघ पृथ्वीवर होते आणि छान आनंदाने राहत होते. पण द्वापर युगामध्ये काय झालं की कलीचा प्रभाव वाढायला लागला आणि मुक्तीने तुझी परवानगी घेतली आणि ती वैकुंठामध्ये पळून गेली. पळून, माफ करा शब्द, वैकुंठामध्ये निघून गेली ती की मला इथे राहायचं नाहीये. मग आपण म्हणतो ना पृथ्वी इथे, पृथ्वीवर मुक्ती मिळायची, पण कलियुगामध्ये मुक्ती इथे नाही आहे. वैकुंठ आपण म्हणतो, वेळ झाली, वैकुंठामध्ये गेल्यावर म्हणजे कुठे जायचंय? ईश्वरा मृत्यूनंतर वैकुंठ. बघा स्मशानाचं नाव काय असतं? वैकुंठ स्मशान असं नाव देतो ना, म्हणजे मृत्यूनंतर जायची जागा कुठे आहे? वैकुंठामध्ये गेलं पाहिजे. तर त्यांनी सांगितलं की ती तुझी परवानगी घेऊन मुक्ती ही वैकुंठात निघून गेली आणि तुझे हे दोन्हीही पुत्र आणि भक्ती सुद्धा वैकुंठात निघून गेली, ती फक्त सावलीच्या रूपाने पृथ्वीवर राहिली आहे. श्रीकृष्णाने सांगितलं, भक्तीने विचारलं की मी कुठे वास करू, तर तिने सांगितले की माझ्या भक्तांच्या हृदयामध्ये वास कर. आणि भक्तीने तसं केलं, त्यामुळे श्रीकृष्ण तिच्यासाठी प्रसन्न झाले आणि तिला दासी दिली. मुक्ती ही त्यांची दासी बनवली. म्हणजे जेव्हा मी भक्ती करणार आहे तेव्हा मला काय मिळणार आहे? मुक्ती. त्यानंतर ज्ञान आणि वैराग्य हे काही दिवसाने परत भागवत ऐकून तरुण झाले. मग ज्ञान आणि वैराग्य काय आहे? जे भागवत वाचतो ते ज्ञान आहे आणि वैराग्य काय आहे ना, मला सगळं आहे घरी पण माझं कशामध्ये मन अडकत नाही हे महत्वाचं आहे. माझी जमीन आहे, माझं घर आहे, नवरा, मुलं सगळं छान आहे, पण मी धावत धावत मठात येते कारण मला आता वैराग्य आलेलं आहे. खूप मन नाही अडकत, कर्तव्य करायचं. मी हे वाक्य नेहमी माझ्यासाठी वापरते, रंगात रंगुनी रंग माझा वेगळा. त्या रंगात रंगायचंय. ज्या घरी आपल्याला दिलेलं आहे ना तिथे सेवा करायची, मुलांची सगळी सेवा, नवऱ्याची अगदी एखाद्या मोलकरणीसारखी सेवा करा, पण आपलं चित्त त्या आपल्या परमेश्वराजवळ सतत अखंड नाम. मग त्याच्यासाठी खूप अवघड नाहीये, फक्त अखंड नामस्मरण. हा राजमार्ग दिलेला आहे. कोणी दिला आहे आपल्याला? कलीने दिलाय. कली जेव्हा आला की हा राजमार्ग घ्या. त्यामुळे अखंड मी जेवण बनवते, नामस्मरण करते. मी बाथरूमला गेली आहे, बाथरूमच्या मागच्या भिंतीवर लिहून घ्या अखंड नामस्मरण. जेवढं नामस्मरण कराल तेव्हा ही भक्ती तुमच्या हृदयामध्ये विराजणार आहे. पुढच्या गुरुवारी पण आपण भक्तीविषयी बोलणार आहे. आधी ही भक्ती मला कळू दे, ती कशी आहे, काय केल्याने ती मिळते, मग आपण भागवतामध्ये शिरणार आहोत. झालेली सेवा स्वामींच्या चरणी अर्पण करूया.